नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Open Mic Pankaj OnAir. मी आज ज्या महामानवाबद्दल बोलणार आहे त्यांचा परिचय करून देणं फारसं अवघड नाही. स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री, संविधान निर्माते, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव महू गावी, मध्य प्रदेश येथे झाला. बाबासाहेबांची यंदाची जयंती एकशे पस्तीसवी आहे. आपण ती मोठ्या दिमाखात साजरी करणार आहोत. त्याच्या पूर्वसंध्येला मी बाबासाहेबांना जाणून घेण्याचा हा व्हिडिओ बनवत आहे. मी बाबासाहेबांचं कुठंतरी एक वाक्य वाचलं होतं, त्यात ते म्हणतात, मला पुतळ्यांमध्ये शोधू नका, तुम्ही पुस्तकांमध्ये शोधा. त्याच शोधाचा मी आज एक मार्ग निवडला आहे आणि तो मार्ग तुमच्यापर्यंत पोहोचावा व्हिडिओच्या माध्यमातून. तर काही बाबासाहेबांचे प्रसंग मी आज सांगणार आहे. त्या प्रसंगांवरून मला बाबासाहेब खूप भावले आणि त्यांना मी माझा आदर्श व्यक्तिमत्व समजतो, प्रेरणास्थान समजतो. कारण की बाबासाहेब हे कुणा एकट्या जाती समूहासाठी नव्हते. बाबासाहेब जिथे जिथे वंचित शोषितांवर अन्याय होत होता अशा प्रत्येक जगभरातील माणसांसाठी ते प्रेरणादायी होते, आशादायी व्यक्तिमत्व होतं आणि एक त्यांच्याकडून मोटिवेशन मिळेल अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व होतं. बाबासाहेब वंचित समूहाचे आणि स्त्रीमुक्तीदाते आणि स्त्रियांसाठी केलेले त्यांनी समान कायदे आणि कामगारांसाठी निर्माण झालेल्या प्रश्नांवर त्यांनी दिलेले काही उत्तम अशा गोष्टी ज्या कायद्याच्या दृष्टीतून कामगारांच्या साठी खूप महत्त्वाच्या ठरल्या. कारण की बाबासाहेब हे खूप समानता, बंधुत्व, न्याय ह्या तत्वावर चालणारे होते. बाबासाहेबांचा प्रसंग सांगताना मला आठवतो, कारण की माझ्या वाचनामध्ये आला होता. बाबासाहेबांचं शिक्षणाचा काळ खूप संघर्षाचा होता. आपण नेहमी म्हणतो आमची परिस्थिती नाही म्हणून आम्हाला शिक्षण जास्त घेता आलं नाही, पण परिस्थितीवरही मात कसं करावं हे बाबासाहेब आणि त्यांच्या वडिलांकडून शिकावं आपण. बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा सुभेदार होते. त्यांना शिक्षणाविषयीचा खूप महत्त्व माहीत होतं, म्हणून आपला पुत्र भीमराव यांनी खूप शिकावं आणि मोठं व्हावं असं रामजी बाबांना आतोनात वाटत होतं. त्यासाठी बाबासाहेबांना ते शिक्षणाची कास धरावी आणि त्यांनी खूप शिकावं यासाठी त्यांचा संघर्ष खूप मोठा होता. रामजी बाबांचा बाबासाहेबांच्या शिक्षणासाठीचा संघर्ष किती महत्त्वाचा आहे एका प्रसंगातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. एके दिवशी बाबासाहेबांची परीक्षा ही तालुक्याला होत होती. रामजी बाबांनी असा विचार केला की संपूर्ण कुटुंब तालुक्याला जाणं योग्य ठरणार नाही.
आम्ही फक्त दोघेच जाऊ, भीमराव आणि मी, आणि तिथून आम्ही परीक्षेचं काही पण नियोजन असेल ते करू. तर त्यासाठी रामजी बाबांनी तालुक्याला एक भाड्याची खोली घेतली आणि तिथून बाबासाहेब परीक्षा देण्यासाठी जात. परीक्षा देऊन झाल्यावर परत ते पुन्हा खोलीवर येऊन अभ्यास करत. तर इतर कामे रामजी बाबा करून घेत, जसं की जेवणाची सोय असो किंवा इतर काही सोय. बाबासाहेब जेवण करायचे परीक्षेवरून आल्यावर आणि परत अभ्यासाला बसत. असं दररोज दोन तीन दिवसापासून होत होतं. बाबासाहेब विचारायचे, बाबा तुम्ही जेवलात का? तर रामजी बाबा म्हणायचे, हो मी जेवलो. दुसऱ्या दिवशी बाबासाहेबांनी तोच प्रश्न विचारला, मी अभ्यासाला जातो आणि परत जेवणासाठी येतो, तुम्ही जेवतात का? तर रामजी बाबा म्हणायचे, हो मी जेवलो. पण तिसऱ्या दिवशी बाबासाहेबांना कळून चुकलं की रामजी बाबा हे मलाच फक्त जेवू घालता आणि स्वतः उपाशी राहतात. त्यावर बाबासाहेब खूप नाराज झाले आणि त्यांनी सांगितलं, बाबा तुम्ही जेवत नाहीत, तुम्ही टोपलीमध्ये असलेली भाकर मलाच खाऊ घालतात आणि स्वतःसाठी काही ठेवत नाही, तुम्ही असं उपाशी राहू नका, मला योग्य वाटत नाही. तर बाबासाहेबांना रामजी बाबा म्हणाले, भीमा तू खूप मोठा हो, माझी भूक काही संपणार नाही, कारण की तू ज्या दिवशी मोठा होशील, नाव कमवशील आणि शिक्षण घेऊन काहीतरी करशील, तेव्हा माझी ही पोटाची भूक शमेल. त्यासाठीच तर मी करतोय, कारण की तू खूप शिकावं आणि खूप मोठं व्हावं. कारण की रामजी बाबांना शिक्षणाचं महत्त्व कळालं होतं, तेच ते बाळकडू बाबासाहेबांना शिक्षणाचं देत होते. ह्यातून प्रसंगातून बाबासाहेब आणि रामजी बाबांचं एका पिता पुत्राचं खूप महत्त्वाचं आणि उत्तम नातं आपल्याला कळतं की शिक्षणासाठी बाबासाहेब आणि त्यांचे वडील किती आग्रही होते. शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे, म्हणून बाबासाहेब असं वाक्य का म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते गुरगुरल्याशिवाय माणूस राहत नाही. याचं महत्त्व बाबासाहेबांना लहानपणीच कळून चुकलं होतं, कारण की घरातूनच शिक्षणाचा असा संस्कार होत होता आणि त्यासाठी परिस्थिती नसताना पण रामजी बाबा बाबासाहेबांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात झळ खात होते. रामजी बाबांकडे पुस्तकं घेण्यासाठी पैसे नसत तरी पण ते कुठून ना कुठून त्यांना पुस्तके उपलब्ध करून देत. बाबासाहेबांना पण माहीत होतं की आपली परिस्थिती नाही पुस्तकं खरेदी करायची, म्हणून बाबासाहेब हातात आलेलं जेवढं पण पुस्तक असेल ते एका दमात वाचून काढत. कारण की बाबासाहेबांना वाटायचं हे पुस्तक मला परत वाचायला भेटतं की नाही भेटत. ह्या गोष्टीतूनच बाबासाहेब पुस्तकांची इतक्या मोठ्या प्रमाणात वाचनाची आवड निर्माण झाली.
तर बाबासाहेबांच्या आयुष्यातला हा प्रसंग आपल्याला खूप काही शिकवून जातो आणि शिक्षणाचं महत्त्व समजून जातो. स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता, जिथं जातीभेदाचे अनेक मतं होते, जिथं अस्पृश्य स्पृश्य अशा गोष्टी समजल्या जात होत्या. अशाही परिस्थितीत बाबासाहेबांनी शिक्षणाचं आवड जोपासली आणि खूप मोठं नाव कमावलं. ह्या प्रसंगातून आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, आपण ह्या अगोदरच्या प्रसंगातून पाहिलं की बाबासाहेबांना त्यांच्या जीवनामध्ये शिक्षणासाठी खूप संघर्ष करावा लागला. त्यांना शाळेच्या बाहेर पण ठेवण्यात आलं, कारण की ते अस्पृश्य होते. त्यांना शाळेमध्ये पाणी पिण्यासाठी पण संघर्ष करावा लागला, कारण की त्यांना हात लावू दिला जात नव्हता, पाण्याला स्पर्श करू दिला जाऊ नव्हता. त्यांना एका शिपायाच्या मार्फत वरून ओंजळीनं पाणी प्यावं लागत होतं. अशा अनेक प्रसंगांना बाबासाहेबांना त्यांच्या आयुष्यामध्ये सामोरं जावं लागलं आणि मान अपमान सहन करावा लागला. एवढ्या मोठ्या प्रसंगांमधून घडून पण बाबासाहेब यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आणि त्या शिक्षणाच्या जोरावरती त्यांनी असंख्य पदव्या संपादित केल्या. तर बाबासाहेबांचा आता आपण दुसऱ्या प्रसंगाकडे वळणार आहोत. बाबासाहेब म्हणतात की ह्या तिघांमुळे मी घडलो. त्यांचे गुरु होय. तर त्यांचे प्रथम गुरु होते तथागत गौतम बुद्ध, दुसरे होते संत कबीर आणि तिसरे होते क्रांतिसूर्य ज्योतिराव फुले. ह्या तिघांना आपलं गुरु मानलं होतं. तर बाबासाहेब म्हणतात, मी तीन गुरु केले, माझ्या जीवनात त्यांनी क्रांती घडवून आणली, माझ्या उन्नतीला ते कारणीभूत झाले. त्यापैकी माझा पहिला सर्वश्रेष्ठ गुरु गौतम बुद्ध. दादा केळुसकर नावाचे माझ्या वडिलांचे विद्याव्यासंगी स्नेही होते. त्यांनी बुद्धाचे चरित्र मला लिहिलेले दिले. मला एका प्रसंगी ते बक्षीस म्हणून दिले. ते पुस्तक वाचल्यावर मला अगदी वेगळाच अनुभव आला. उच्च निच्चतेला त्या धर्मात स्थान नाही. सवर्ण जातीतल्या धर्मातल्या ग्रंथांमध्ये जो मला तफावत जाणवला त्यावरून माझा विश्वास उडाला. मी बौद्ध धर्माचा उपासक बनलो. जगामध्ये बौद्ध धर्मासारखा धर्म नाही आणि भारताला जगवायचे असेल तर त्या धर्माचा भारताने स्वीकार करावा असे मला वाटते. बाबासाहेबांनी त्यांच्या पहिल्या गुरूंविषयी काय मत मांडले हे आपण ऐकलेच. समजून घेऊयात बाबासाहेबांचे दुसरे गुरु संत कबीर. अर्थातच गुरु कबीर यांना त्यांनी मानलं होतं. तर त्याविषयी बाबासाहेब काय म्हणतात? माझा दुसरा गुरु कबीर साहेब, त्यांच्या ठिकाणी भेदभाव नव्हता. गांधींना मी नुसते गांधी न म्हणता महात्मा गांधी म्हणावे अशी मला आग्रहाची प्र पत्रे येत आली येतात, पण त्या बाबतीत कोणाचे म्हणणे मी जुमानले नाही. मी त्यांच्या पुढे कबीराचीच उती ठेवेन. माणूस होना कठीण है तो साधू कैसा होता है.
तर बाबासाहेबांनी संत कबीरांविषयी जे उद्गार आपल्या मतांमधून व्यक्त केलं आपल्या आत्मचरित्रामध्ये, त्याविषयी त्यांचे संत कबीरांविषयी किती आदर आणि किती त्यांच्याविषयी स्नेह होतं हे आपल्याला जाणून येतं. बाबासाहेबांनी आपले तिसरे गुरु महात्मा ज्योतिराव फुले यांना मानलं. महात्मा ज्योतिराव फुले हे त्यांना एक मार्गदर्शक म्हणून राहिले. तर त्याविषयी बाबासाहेब काय म्हणतात तर आपण जाणून घेऊया. माझे तिसरे गुरु महात्मा ज्योतिबा फुले, मला त्यांनी मार्गदर्शन केलं. ह्या तिना तिन्ही गुरूंच्या शिकवणीमुळे माझे जीवन बनले. बाबासाहेबांनी ह्या तिघांना गुरु मानले. त्यांच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडत गेला. चला आपण पुढे वळूया मित्रांनो. बाबासाहेबांच्या आयुष्यातील अजून एक प्रसंग मी तुम्हाला सांगत आहे. त्यात बाबासाहेबांचं थोरपण मोठेपण दिसतं आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं लालून पालन खूप करणं आवडत नव्हतं. ते स्वतःविषयी माझा सत्कार हवा, माझं खूप मोठेपण व्हावं असं बाबासाहेबांना कधीच नेहमी वाटलं नाही. ह्या पुढच्या प्रसंगातून आपल्याला जाणवतं. तर तो प्रसंग बाबासाहेबांनी असा सांगितला होता, त्यांच्या आत्मचरित्रात मला वाचायला भेटलाय. मानपत्र समारंभ ह्या कार्यक्रमासाठी भरवण्यात आलेल्या सभेच्या हस्तपत्रिका बाबासाहेबांना दाखवण्यात आल्या. त्यात बाबासाहेब डी एस सी परीक्षा पदवी घेऊन विलायतेवरून येणार आहे अशा अर्थाचे वाक्य होते. त्यावर बाबासाहेबांनी आक्षेप घेतला आणि ते रागाने लोकांना म्हणाले, ही पदवी मला अजून मिळाली नाही. ह्या पदवीचा निकाल यायला दोन तीन महिन्यांनी समजेल आणि लागेल. तुम्ही खऱ्या वस्तुस्थितीची संपूर्ण माहिती न घेता हे कार्य हाती घेतले, ते बरे नाही केले. ह्या गोष्टीबद्दल तुमची सहमती घेण्यास प्रथम मला भेटायला हवे होते. माझ्या सहमतीशिवाय तुम्ही सभा घेतल्या, हँडबिल छापली, ह्यामुळे लोकांना काय वाटेल? हे करण्यास मी तुम्हाला सांगितले. पदवी मिळण्याच्याच अगोदर हा गृहस्थ मानपत्र घेण्यास उतावळा झाला आहे. वरच्या वर्गाचे लोक म्हणतील, बघा महार विलायती शिक्षण घेऊन आला आणि आपल्या लोकांकडून दिवे ओवाळून घेऊन बसला. मी शिक्षण घेतले आहे हा मोठा मी शिक्षण घेतले हा खूप मोठा प्रताप नाही. समाजाकडून मानपत्र घेण्यासारखे माझ्या हातून समाजाचे काही कार्य झालेले नाही. आणि हे झाले आहे का? मी जेव्हा समाजासाठी भरीव काम करेन तेव्हा तुम्ही मला मानपत्र द्या, ते मी आनंदाने स्वीकार करेन, आता स्वीकार करणार नाही. मित्रांनो, ह्या प्रसंगातून आपल्याला जाणवतं की बाबासाहेबांना विनाकारण स्वतःचा केलेला आदर सन्मान आवडत नव्हता आणि लोकांनी त्यांना स्वतःहून असे मानपत्रे देणं पण त्यांना आवडत नव्हतं. म्हणून बाबासाहेबांचं मोठेपण थोरपण ह्या घटना प्रसंगातून आपल्याला दिसतं. आणि बाबासाहेबांचं जीवनमान आणि त्यांची विचारधारा काय होती आणि कोणत्या उच्च लेवलची होती हे आपल्याला समजून येतं.
मित्रांनो, अजून एक प्रसंग समोर येतो बाबासाहेबांच्या जीवनात की ज्यावरून आपल्याला समजू शकतो की बाबासाहेबांचं अजून एक थोरपण आणि मोठेपण काय होतं. जेव्हा श्री खेरमोडे बाबासाहेबांवरती आत्मचरित्र लिहिणार असं बाबासाहेबांना समजलं, तर त्याविषयी आणि त्या प्रसंगाविषयी काही माझ्या वाचनामध्ये आलं होतं, ते आपल्याला मी सांगू इच्छितो. श्री खेरमोडे बाबासाहेबांचे चरित्र लिहिणार आहे व त्यासाठी माहिती गोळा करून ठेवीत आहे, हे वर्तमान बाबासाहेबांना कळाले होते. ते आपल्या चरित्राची माहिती सांगण्यासाठी टाळाटाळ करीत होते. ते म्हणाले, अरे मी पदव्या मिळवल्या, चार पुस्तके लिहिली, ह्यापेक्षा विशेष काही असे काही केले नाही. मग माझे चरित्र तू आत्ताच का लिहावेस? माझ्या हातून समाजाचे काही भरीव कार्य झाले तर मग माझे चरित्र लिहिण्यास काही हरकत नाही. मी एक्क्याऐंशी वर्षे जगणार आहे. या काळात समाजाचे हित होईल असे पुष्कळ कार्य करणार आहे. तीस चाळीस ग्रंथ लिहिणार आहे. धर्माचे आंदोलन करणार आहे. या सर्व गोष्टी माझ्या हातून झाल्या तर मला चरित्र लिहिण्याला काही महत्त्व राहील. मित्रांनो, बाबासाहेबांच्या आयुष्याविषयी आणि त्यांच्या घडलेल्या प्रसंगावर मी अधिक सविस्तरपणे आपल्याला माहिती दिली. व्हिडिओच्या शेवटाकडे वळताना बाबासाहेबांच्या आयुष्यात घडलेल्या दहा प्रसंगांविषयी मी शेवट अगदी थोडक्यात सांगणार आहे. राष्ट्रध्वजामध्ये तिरंग्यावर अशोक चक्र प्रस्थापित करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. बाबासाहेबांना सुमारे नऊ भाषांचे ज्ञान होते. बाबासाहेब यांच्याकडे सुमारे बत्तीस पदव्या होत्या आणि ते परदेशात जाऊन अर्थशास्त्रात पी एच डी करणारे पहिले भारतीय होते. बाबासाहेबांचा पहिला पुतळा एकोणीसशे पन्नासमध्ये त्यांच्या हयातीत कोल्हापूर शहरात बांधण्यात आला. बाबासाहेब हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आणि कार्यशिक्षण, चिकाटी आणि सामाजिक न्यायासाठी दीर्घकालीन वचनबद्धतेची परिवर्तन करणारी शक्तीचे प्रतिबिंब करते. बाबासाहेब हे मागासवर्गीयातले पहिले वकील होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जगभरातील सर्वाधिक पुस्तके लिहिली गेली आहेत. आपला धर्म परिवर्तन केले आणि बौद्ध धर्म स्वीकारला. बाबासाहेबांचा पुतळा जगातील सर्वात उंच पुतळ्यांपैकी एक आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आणि माझा प्रयत्न आवडला असेल, काही माझ्याकडून चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल मी क्षमा करतो, दिलगिरी व्यक्त करतो. आणि तसंच ह्या व्हिडिओला आपण भरपूर प्रतिसाद द्याशाल. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुम्हाला काही मला प्रतिक्रिया द्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये द्या. चांगल्या प्रतिक्रियांना मी जरूर उत्तर देईल. मित्रांनो, माझ्याकडून बाबासाहेबांना त्यांच्या एकशे पस्तीसव्या जयंतीनिमित्त एक वैचारिक माध्यमातून अभिवादन करायचं होतं, त्यासाठी केलेला हा प्रयत्न होता. आणि आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि तोपर्यंत रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.